नमस्कार आज श्रावणातला पहिला मंगळवार त्यानिमित्त नवीन लग्न झालेल्या मुलीबाळी मंगळागौरी पुजतात आज आपण ऐकणार आहोत कहाणी मंगळागौरीची आटपाट नगर होतं तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लख म्हणून पुकार करी वाण्याची बायको भिक्षा आणी निपुत्रिकांच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून हा चालता होई ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली त्यानं तिला युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बैस अल्लख म्हणतात सुवर्णांची भिक्षा घाल अशी भिक्षा झोळीत घातली बुवाचा नेम टळला नेम मोडला बाईवर फार रागवला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्यांचे पाय धरले बुवनी उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्रनेत जा जिथे घोडा असेल तिथे खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर तुला पुत्र होईल असं सांगून बुवा चालता झाला तिनं आपल्या पतीला सांगितलं वाणी रानात गेला घोडा अडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णांचं देऊळ आहे हिरेजडितांचे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदारं गुर आहेत गुरंढोरं आहेत धनद्रव्य आहेत पण पोटी पुत्र नाही म्हणून दुःख आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तुला वर मागायचं असेल तर मागू शकतो अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यांना अल्पायुषी पुत्र मागितला देवीनं सांगितलं माझ्या मागच्या बाजूस जा तिथे एक गणपती आहे त्याच्या मागे एक आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोंदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल नंतर देवी अदृश्य झाली नंतर तो देवीच्या मागं गेला गणपतीच्या दोंदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोठभर घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहतो तर आपल्या मोठीत एकच आंबा आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसा माझी गर्भ वाढू लागला नवमास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतीन झाली मुलगा झाला उभयताना आनंद झाला दिवसा माझी वाढू लागल्या आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असं माझं नवस आहे असं जबाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेला पाठवलं मामाबाचे काशीच जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात ते? ते एकमेकींचं भांडण लागलं एक गोरीबुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रांड द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी रांड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामांनी ऐकलं त्यांच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल म्हणून हे घडलं कसं त्या दिवशी त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेला नवरा मुलगा मांदा झाला मुलाची आई बापा स्पंचित पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढे करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा शोधू लागले तेव्हा मामाबाचे दृष्टीस पडले मामांपासून भाच्यास नेले गोरज लग्न लावलं उभय त्यांना गौरीहारापाशी निजवलं झोपी गेले मुलीला देवानं दृष्टांत दिला अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करण्यास साप येईल त्याला पिण्याकरता दूध ठेव हो। एक कोरा करा जवळ ठेव हो। दूध पिऊन सर्प कोऱ्या कोऱ्यात शिरेल अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वाण दे तिनं सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे सर्व घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणून म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर तिला आपली अंगठी दिली पहाटे सुटून ताट घेऊन बिराडी गेल्या मामाबाचे मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागली तर तो हार निघाला आईनं कन्नेच्या गळ्यात तो हार घातला पुढं पाहिलं वर मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याच्याबरोबर खेळत नाही रात्रीची लाडवाची व अंगठीची खून काही पटेना आईबापांना पंचायत पडली हिचा नवरा कसा सापडावा नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय मुलीनं हातात अंगठी घालून धुवावे आईनं पाणी घालावं भावानं गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा नित्यक्रम चालू केला हजारो लोक येऊन जेऊ लागले इकडे मामाबाचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केला तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणाचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्या स्मूर्छ आली यमदूत प्राणनिवास आला मंगळागौर आडवी आली त्या दोघांचे युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तिथंच अदृश्य झाले भाचा जागा झाला तसं आपल्या मामाला सांगू लागला मला असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं संकट टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा हे म्हणाले आम्ही परान्न घेत नाही दासीनं यजमानीस सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदरात तिथे चांगलं केलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबाबांनी विचारलं तुझजवळ खून काय आहे त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाबाचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले व तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही तिची कृपा सासर माहेरची घरचीदारची माणसं सर्व एकत्र आली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं तिला मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपर संपूर्ण